विचार जर करत राहिलात तर त्याचा परिणाम वर्तमानातील जगण्यावर आणि भविष्यावर होत असतो. लोक आपल्याविषयी काय बोलतात याकडे अजिबात लक्ष देण्याची गरज नाही, कारण पाठीमागं लोक तर राजाला सुद्धा शिव्या देत असतात. प्रत्येक समस्येवर उपाययोजना आहेच. काळाच्या ओघात सगळ्या गोष्टींवर उपाय सापडतो, त्यासाठी काही वेळ जाऊ द्यावा लागतो. स्वतःच्या आयुष्याची कधीही इतरांशी तुलना करू नका आणि त्यावरून इतरांविषयीचे मत बनवू नका, कारण त्यांच्या आयुष्यातील वादळे आणि संकटाची तुम्हाला कल्पना नसते. अतिविचार करीत बसू नका. काही प्रश्नांची उत्तरे न मिळालेलीच बरी असतात. कदाचित तुम्ही अपेक्षा ठेवली नसताना देखील ती तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. श्रोते हो, तुमच्या आनंदाला फक्त तुम्हीच जबाबदार आहात. आपण आनंदी राहायचं की दुःखी हे ठरवण्याचा अधिकार कुणालाही देऊ नका. पोट दुखेपर्यंत हसा. लक्षात ठेवा, जगातील सगळ्या प्रश्नांचा भार कुणीही तुमच्या डोक्यावर ठेवलेला नाही. सुंदर डोळ्यांसाठी जगातील फक्त चांगल्या गोष्टींकडेच पहा. सुंदर ओठांसाठी नम्र आणि मृदू भाषेचा वापर करा. कधीही आपण एकटे नाही याची जाणीव ठेवा. आयुष्याच्या वाटेवर चालत राहून आनंदाने जगा. कधीकधी केराचा डबाही आपल्याला मनापेक्षा बरा वाटतो. आपण मात्र मनात कितीतरी दुःखद आठवणी साठवतो. काय मिळवतो यातून आपण? आपणच स्वतःचे दुःख वाढवत राहतो. घडून गेलेल्या वाईट गोष्टी वर्षानुवर्ष मनात ठेवतो. त्या ज्या गोष्टींमुळे घडल्या त्यांचा पुढे आपणच तिरस्कार करतो. आता केराच्या डब्यासारखंच दररोज आपलं मनही साफ करायचं. जुने दुःख विसरून सारं नवीन स्वीकारायचं. नव्या सुखांना त्यात आनंदाने भरायचं. सुखी जीवनाचं तंत्र आता आपण सर्वांनीच शिकायचं. स्वतः नेहमीच आनंदी राहायचं आणि दुसऱ्यांनाही आनंदी ठेवायचं. श्रोते हो, एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, आपलं मन साफ ठेवा. कुणाबद्दल राग, द्वेष, सूडबुद्धी, तिटकारा, आकस ठेवू नका. मग पहा, आयुष्यात काहीच चुकीचं घडणार नाही आणि आयुष्य देखील सुंदर होईल. चला तर या कार्यक्रमात आता आपण ऐकणार आहोत एक छानसं गीत खास तुमच्यासाठी.
भले बुरे जे घडून गेले, विसरून जाऊ सारे क्षणभर. जरा विसावू या वळणावर, या वळणावर.
भले बुरे जे घडून गेले, विसरून जाऊ सारे क्षणभर. जरा विसावू या वळणावर, या वळणावर. कसे कोठुनी येतो आपण, कसे न कळता जातो गुंतून. उगाच हसतो उगाच रुसतो, क्षणात आतुर क्षणात कातर. जरा विसावू या वळणावर, या वळणावर. भले बुरे जे घडून गेले, विसरून जाऊ सारे क्षणभर. जरा विसावू या वळणावर, या वळणावर.